नवऱ्याच्या मृतदेहाजवळ बायको रडत बसली होती. पोलीस आले आणि पोलिसांनी एक प्रश्न विचारला. हा प्रश्न विचारल्यानंतर अक्षरशः या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा झालेला आहे. आता ती बायको आपल्या नवऱ्याच्या मृतदेहाजवळ खोटं खोटं रडत का बसली होती ते तुम्ही या घटनेमध्ये नक्की पहा. ही घटना नक्की कुठे घडलेली आहे ते पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर gunhegari vaasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. बंगळुरूमधून हादरवणारी घटना समोर आली. महिन्याभरापूर्वी बंगळुरातील एका निर्जन ठिकाणी एका माणसाचा मृतदेह जमिनीवर पडला होता आणि त्याची कार काही फूट अंतरावर उभी होती. त्याच्या शेजारी एक रिकामी विषाची बाटली पडली होती. तर त्याची अस्वस्थ पत्नी पतीच्या मृत्यूवर रडत होती आणि ओरडत होती, तू हे का केलेस, तू मला सोडून का गेलास? मग या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी पोहोचली आणि त्यांनी त्या पत्नीला एक साधा प्रश्न विचारला. त्या प्रश्नाचे उत्तर देताना पत्नी फसली आणि एका भयानक गुन्ह्याचा उलगडा झाला. दक्षिण बंगळुरातील कानवा धरणाजवळील निर्जन ठिकाणी एका व्यक्तीचा मृतदेह सापडला होता. सुरुवातीलाही आत्महत्या असल्याचे वाटत होतं. त्या व्यक्तीचा मृतदेह रस्त्यावर पडला होता आणि जवळच विषाची रिकामी बाटली होती. तर त्याची गाडी थोड्या अंतरावर उभी होती. घटनास्थळी त्याची पत्नी रडत होती. पण पोलिसांनी बारकाईने तपास केला तेव्हा एक एक सत्य बाहेर येऊ लागले. पोलिसांना समजलं की ही हत्या नव्हती, ही आत्महत्या नव्हती, तर कट रचून केलेली हत्या होती. पत्नीचा आक्रोश पाहून सुरुवातीला पोलिसांना ही आत्महत्येची घटना वाटत होती, कारण घटनास्थळी सर्व काही तसेच दिसत होते. विष, रडणारी पत्नी, मृतदेह. पण नंतर पोलीस अधिकाऱ्यांनी काही प्रश्न लक्षात घेत आले आणि त्यांच्याकडे ते कोण अधिकाऱ्यांनी काही प्रश्न लक्षात आले ज्यांच्याकडे इतर कोणीही लक्ष दिलं नव्हतं. पोलीस निरीक्षक बी के प्रकाश आणि उपनिरीक्षक सहाना पाटील यांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला. जर या व्यक्तीचा मृत्यू विष पिऊन झाला असेल तर विषाच्या बाटलीचे झाकण कुठे आहे? बाटली जवळच ठेवली होती, पण तिचे झाकण कुठेही सापडले नाही. याशिवाय मृताच्या फक्त एका पायात चप्पल होती, मग दुसऱ्या दुसरा पाय मोकळा होता. जर कोणी आत्महत्या केली तर तो एकच चप्पल घालून आत्महत्या का करेल असाही प्रश्न पोलिसांना पडला. आता त्या विषाच्या बाटलीचं झाकण, मग पायातील एक चप्पल गायब, हे सर्व असे प्रश्न त्यांना पडले. मग या हत्येचा जो आहे उलगडा कसा झाला पहा. आणि पत्नीने म्हणजे त्या बायकोने आपल्या नवऱ्यासोबत असं काय केलं होतं ते सुद्धा पहा.
पंचेचाळीस वर्षीय लोकेश कुमारच्या मृत्यूची बातमी कळताच पत्नी चंद्रकला घटनास्थळी धावत पोहोचली आणि मोठ्याने रडू लागली. दुसऱ्याच दिवशी चंद्रकलाने पत्रकार परिषद बोलवली आणि तिथेही ती खूप रडली. पण त्यानंतर लगेचच कुटुंबाकडून एक आरोप करण्यात आला, ज्यामुळे प्रकरणाची संपूर्ण दिशाच बदलली. लोकेशच्या कुटुंबाने पोलिसांना सांगितले की चंद्रकलाचे दुसऱ्या पुरुषाशी प्रेमसंबंध होते. लोकेशला याची जाणीव झाली होती. पोलिसांनी त्याच दिशेने तपास सुरू केला. चन्नपटना सरकारी रुग्णालयाच्या अहवालात लोकेशचा मृत्यू विषबाधेमुळे झाल्याचे समोर आलं. पण डॉक्टरांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की विषाचा परिणाम लोकेशच्या छातीच्या भागावर जास्त होता. सहसा आत्महत्येमध्ये विष थेट पोटात जाते, पण असं झालंच नाही. त्या विषाचा थेट परिणाम छातीवर कसं काय झाला असा पोलिसांना प्रश्न पडला. यामुळे पोलिसांनी खात पोलिसांना खात्री पटली की लोकेशला जबरदस्तीने विष पाजले असावे. पोलिसांनी खात्री पटवण्यासाठी आणखी एकदा शवविच्छेदन करून घेतले आणि त्यातही विष जबरदस्तीने पाजले गेले असावे अशीच माहिती समोर आली. त्यानंतर पोलिसांनी धरणाजवळ राहणाऱ्या काही गावकऱ्यांकडून माहिती घेतली. पोलीस तिथे धरणाजवळ गेले आणि त्या गावकऱ्यांना विचारले तेव्हा गावकऱ्यांनी सांगितले की तेवीस जूनच्या रात्री तिथे एक काळी कार दिसली होती. त्यानंतर पोलिसांनी धरणाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील C C T V footage तपासले तेव्हा तीच काळ्या रंगाची कार दिसून आली. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिकच बळावला. मग तिथे त्या काळ्या रंगाच्या कारमध्ये नक्की कोण होतं आणि बायकोचं त्याच्यासोबत संबंध काय होते ते पोलिसांनी उघड करून दाखवलं. पोलिसांकडून मग चंद्रकलाचे फोन कॉल्स डिटेल्स आणि लोकेशन रेकॉर्ड तपासण्यात आले. ती बेंगळुरूच्या जनरल पोस्ट ऑफिसमध्ये काम करणाऱ्या योगेश नावाच्या व्यक्तीशी सतत संपर्कात होती, म्हणजे त्याच्याच प्रेमसंबंधात होती. लोकेशने डेटावर लोकेशन आणि डेटावरून घटनेच्या रात्री योगेश कानवा धरणाजवळ होता हे सुद्धा समोर आलं. यानंतर पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेऊन चौकशी केली. चौकशीत लोकेशची हत्या केल्याची कबुली दिली. जेव्हा लोकेशला त्याच्या प्रेमसंबंधाबद्दल कळले तेव्हा चंद्रकला आणि योगेशला भीती वाटू लागली की त्यामुळे त्यांना मिळून लोकेशला संपवण्याचा कट रचला. आता त्यांना लोकेशची भीती वाटू लागली, म्हणजेच नवऱ्याची भीती वाटू लागली. त्यामुळे चंद्रकला आणि योगेश यांनी हत्येचा कट रचला. मग तेवीस जून रोजी लोकेश त्याच्या दुकानातून निघाला तेव्हा चंद्रकलाने योगेशला फोन केला. चंद्रकला आपल्याच नवऱ्याच्या मागावर होती. तो केव्हा निघतोय, कुठे जातोय ही ती पाळत ठेवून होती आणि मग ती प्रियकराला सांगणार होती. मग तेवीस जून रोजी लोकेश त्याच्या दुकानातून निघाला तेव्हा चंद्रकलाने आपल्या प्रियकराला म्हणजेच योगेशला फोन केला.
योगेश आधीच तयार होता. आणखी तीन लोकांसह तो आठवड्याभरापूर्वी खरेदी केलेल्या काळ्या कारमधून लोकेश लोकेशच्या मागे लागला. कानवा धरणाजवळ संधी मिळताच त्यांनी मग काय केलं, लोकेशच्या गाडीला मागून धडक दिली. लोकेश गाडीतून खाली उतरताच त्याला जबरदस्तीने काळ्या गाडीत बसवले आणि विष पाजण्यात आले. लोकेश मृत झाल्याची खात्री पटल्यानंतर त्याचा मृतदेह काही अंतरावर फेकण्यात आला आणि जवळच मग त्यांनी विषाची बाटली ठेवली, जेणेकरून त्याने आत्महत्या केल्याचे असे वाटावे. मात्र आरोपींकडून एक मोठी चूक झाली आणि तीच मोठी चूक ह्यांच्या जेल जाण्यास कारणीभूत ठरली. म्हणजेच आरोपी मृतदेहाजवळ विषाच्या बाटलीचे झाकण आणि दुसऱ्या पायातील चप्पल ठेवणे ते सर्वजण विसरले आणि या गुन्ह्याची अशी उकल झाली. तर अशी ही संपूर्ण घटना होती. बायकोला माहीत होतं की प्रियकराने आपल्या नवऱ्याला मारलेलं आहे, कारण की त्या दोघांचं एकमेकावर प्रेम होतं, त्यांचे प्रेम संबंध होते. मग नवऱ्याला नवऱ्याला जे आहे नवऱ्याचा काटा काढायचा होता आणि त्यानंतर त्यांनी कट रचला. तो मेल्यानंतर अक्षरशः बायको जी होती ती मृतदेहाजवळ रडत होती, तू हे का केलेस, तू मला का सोडून गेलास? कारण की सर्वांना असंच वाटत होतं की नवऱ्याने आत्महत्या केलेली आहे, कारण मृतदेहाजवळ विषाची बाटली होती पण त्याचे टोपण नव्हते, म्हणजे झाकण नव्हते आणि पायात एक चप्पल नव्हती. आणि त्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा अशा प्रकारे उलगडा केलेला आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.